तर पुढचं जे गीत आहे ते पाण्याशी संबंधित आहे. पाणी ही गोष्ट अशी आहे की जी निसर्गदत्त आहे, निसर्गानं दिलेली आहे, पण तरी सुद्धा त्याच्यावर काही लोकांची मक्तेदारी होती. तुम्हा आम्हाला पाणी पिणं सुद्धा वर्ज्य होतं हो पाणवठ्यांवरती. बाबासाहेबांनी लहानपणी जेव्हा विहिरीवरती एका पाणी प्यायला गेले होते तेव्हा तिथल्या सवर्णांनी बाबासाहेबांना काळं निळं होईपर्यंत मारलं होतं. ही गोष्ट बाबासाहेब पुढच्या भाषणांमध्ये कित्येक वेळा सांगत होते. पण असेच बाबासाहेब अनेक ठिकाणी भाषण देण्यासाठी जात असताना एक दिवशी एका हॉटेलच्या ठिकाणी गाडीतनं जात असताना त्यांना तहान लागली, जीव कासावीस झाला होता आणि त्या हॉटेलच्या मालकाकडे त्यांच्या ड्रायव्हरला जाऊन सांगितलं की जा बाबा, माझ्यासाठी जरा पाणी घेऊन ये त्या समोरच्या हॉटेलमधनं. पण त्या हॉटेलच्या मालकाला कळलं की जो पाणी मागतो आहे तो बहुजनांचा, दलितांचा नेता आहे, एक दलित बांधव आहे. म्हणून त्या दिवसापासून जेव्हा सोनबा एलवेंना कळलं की माझा साहेब, माझे बाबा इथून गेलेत आणि तहानलेले गेलेत, पुन्हा ते याच वाटेने येतील, तेव्हा ते पाण्या वाचून जाता कामा नयेत, म्हणून ते दररोज पाण्याने भरलेला माठ घेऊन त्यांच्यासाठी त्या हॉटेलच्या बाहेर त्या रस्त्याजवळ उभे राहायचे. आणि आयुष्याची तह हयात गेली. तो माणूस जेव्हा संपला तरी सुद्धा त्याच्या हातामध्ये तो पाण्यानं भरलेला माठ होता. बाबासाहेब तोपर्यंत आले नव्हते, पण बाबासाहेबांना ही गोष्ट जेव्हा कळली ना तेव्हा बाबासाहेब स्वतः त्यांच्या घरी जाऊन ती भेट दिली आणि सोनबाई एलवे यांच्या नावानंच ती पाणपोई तिथे उपस्थित आहे. आजही तुम्ही जर कधी गेलात तर नाशिक ठिकाणी तुम्हाला हे पाहायला मिळेल. आणि तेच गीत समृद्ध झालेलं आहे, तेच तुमच्यासमोर सादर करीत आहेत पंचेशजी कडपे. जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या, तुमच्याकडनं कडकडीत होऊन जाऊ द्या.
आणि हे गीत आपली फरमाईश आहे, प्रयत्न करतो हे गाण्याची आपल्यासाठी. हे पाणी आणले मी, हे पाणी आणले मी माठ भरुनी, हे घोट भर जाहो पिऊनी. हे पाणी आणले मी माठ भरुनी, घोट भर जाहो पिऊनी.
भर उन्हाचा व्याकुळ जीव थांबला, शब्द कर्मठांचा जिव्हारी तो झोंबला. भर उन्हाचा व्याकुळ जीव थांबला, शब्द कर्मठांचा जिव्हारी तो झोंबला. तो दाही दिशा पाही, तो दाही दिशा पाही, टक लावूनी, हे घोटभर जाऊ पिऊनी, हे पाणी आणिले मी माठ भरुनी, हे घोटभर जाऊ पिऊनी. तो प्राण हे घोटभर जाऊ पिऊनी, हे पाणी आणिले मी माठ भरुनी, हे घोटभर जाऊ पिऊनी, हे पाणी आणिले मी माठ भरुनी, हे घोटभर जाऊ पिऊनी. हे
धनी असता मुलखातिरी, पार पाडी कर्तव्य सारी. धनी असता मुलखातिरी, पार पाडी कर्तव्य सारी. पाणी श्रमान शेंदन, असं रामाचं नांदन. पाणी श्रमान शेंदन, असं रामाचं नांदन.
भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण.
भीमाच्या संसारी कसं टिपूर चांदण, भीमाच्या संसारी कसं टिपूर चांदण.
क्या बात है! इकडे महिला मंडळ जोरदार सुरू झालंय, टाळ्या उद्या मागे.
या गीतासाठी आयान अक्षय मोरे, आयान अक्षय मोरे यांच्याकडनं 100 रुपयाचं
होती गरिबी तिचला नवी, होती परिचित माहेर गावी. नव्हती गरिबी तिचला नवी, होती परिचित माहेर गावी. कंबर कसून बांधन असं रमाच नांदन, कंबर कसून बांधन असं रमाच नांदन. ए, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण.
भीमाच्या संसारी कसं टिपूर चांदण, भीमाच्या संसारी कसं टिपूर चांदण. शिलवान भारी गुणवान, विद्यापती ते धनवान. शिलवान भारी गुणवान, विद्यापती ते धनवान. नटवीला सोन्यानं संसार भीमाचा रमान, नटवीला सोन्यानं संसार भीमाचा रमान.
नटवीला सोन्यानं संसार भीमाच्या रमान.
पियुष सोनी यांच्याकडनं धम्मदान आलेलं आहे. पियुष सोनी यांच्याकडनं.
भल्या पहाटे उठून शेणी नवऱ्या थापून, सोन्यानं संसार भीमाचा रमान, नटवीला सोन्यानं संसार भीमाचा रमान.
टिकलूचे पप्पा, टिकलूचे पप्पा यांच्याकडनं 100 रुपयांचं धम्मदान आलेलं आहे. टिकलूचे पप्पा, धन्यवाद. जय भीम. कॉफीची पेशकश, कॉफी कल्पना.
राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला. आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
कुळाचा भिकारी आता आली या भलदारी, या माडीत गाडीत आबा शंकर मल्हारी. कुळाचा भिकारी आता आली या भलदारी, या माडीत गाडीत आबा शंकर मल्हारी. जत्रा उरूस करतोस तुझ्या खेड्यातल्या वाडीला, जत्रा उरूस करतोस तुझ्या खेड्यातल्या वाडीला. आहे कुणाचं योगदान? माझ्या बाबांचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला?
बाबासाहेबांचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, बाबासाहेबांचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. VIP रान, VIP खान, VIP मान सन्मान. VIP रान, VIP खान, VIP मान सन्मान. अरे बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान,
बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान.
VIP रान, VIP खान, मान. VIP रान, VIP खान, VIP मान सन्मान. अरे बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान. अरे भीमामुळे बदलली रे जिंदगी ही खास, अरे इस्त्रीचे कापड त्याला अत्तराचा वास.
इस्त्रीचे कापड त्याला अत्तराचा वास.
अरे
इस्त्रीचे कापड त्याला अत्तराचा वास.
अरे भीमामुळे बदलली रे जिंदगी ही खास, अरे इस्त्रीचे कापड त्याला अत्तराचा वास.
आज इस्त्रीचे कापड त्याला अत्तराचा वास. आज इस्त्रीचे कापड त्याला अत्तराचा वास.
भारीतलं सुट, भारीतलं बुट, अंगावर सोडणार. भारीतलं सुट, भारीतलं बुट, अंगावर सोडणार. हे बी बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान.
बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान.
VIP राणा, VIP खाना, VIP मान सन्मान. VIP Rana, VIP Rana, VIP मान सन्मान. हे बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान.
बाबासाहेबान दिलं हे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं हे बाबासाहेबान.
बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान.
कबीर चंद्रकांत यांच्याकडनं धम्मदान आलेलं आहे. भूषण एटम यांच्याकडनं सुद्धा धम्मदान आलेलं आहे.
आणि या कार्यक्रमाचं शेवटचं गीत. आता तरी सगळ्यांनी उठा.
प्रेमा कांबळे यांच्याकडनं धम्मदान आलेलं आहे. गीता भुसकर यांच्याकडनं धम्मदान आलेलं आहे. पियुष सोनी आणि दिलीप सोनी यांच्याकडनं.
लक्ष्मण कांबळे यांच्याकडून 100 रुपये धम्मदान आहे.
विकास बनसोडे यांच्याकडनं धम्मदान आलेलं आहे. सुशांत कांबळे धम्मदान आणलाय. हे कार्यक्रमातलं अगदी अंतिम गीत आहे, शेवटचं.
कितनी ही छोटी हूँ मैं, गुणवान की बेटी हूँ मैं, कितनी ही छोटी हूँ।
धम्मदान आणलाय.
मैं हरदम हंसती रहूं, हर दिल में बसती रहूं, मैं हरदम हंसती रहूं, हर दिल में बसती रहूं। दुख ढक।